BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद ते नांदुरा या मार्गावर आज सकाळपासूनच विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केलं. अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील येरळीच्या जुन्या पुलावरून एस टी महामंडळाचे बसेस न जाता आता नवीन पुलावरून जात आहेत. त्यामुळे मानेगाव व येरळी येथील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरावे लागते. त्यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे मानेगाव व येरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या सर्व बसेस थांबवल्या. घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. यावर चर्चा होती ती सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवल्या जाईल असे आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आलं.
जळगाव जामोद ते नांदुरा या येरळीचा पूल लागतो. तर येरळीच्या पुलावर हा च जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गा गाळ गाळ साचला होता. त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती, म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता. आता गावकऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाळ पी डब्ल्यू डीने जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथून त्या मार्गे गाडी आपल्या जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळू.
मी अर्पिता प्रमोद साबे. मी रात्री आठ वाजता येते आणि मी एकटीच असते रस्त्याने जाणारी. माझा गाव इथून तीन किलोमीटर दूर आहे आणि आम्ही ना म्हटलं की तिथे सोडून द्या, तर ते कंडक्टर म्हणतात की इथे उतरणार असेल तर उतरा, जळगाव चला. आम्ही करा काय मग? आणि इथे को- कोणीच नसते आम्ही जेव्हा उभं राहतो तिथं. आम्ही रात्री आठ वाजता येतो. आमची ट्युशन पण असतात ना. शाळा सुटल्यानंतर आम्हाला ट्युशन पण जा लागते ना. आणि बसावाले बी म्हणतात की आम्ही इथे उतरून देणार नाही, इथेच उतरायला लागेल, नाही तर आम्ही तिथे उतरून देणार नाही. मग आम्ही करा का? सकाळ सकाळपासून मी नऊ वाजतापासून येला, चार बसा खाली गेल्या, एकही बस थांबली नाही.